ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नतमस्तक होऊन तसंच परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायाचा विचार करणारा बारावा भाग आज सुरू करूया. आज आपण <clears throat> अभंग चरण संख्या सातशे त्र्याहत्तरपासून थोडं पुढे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज जो आपण भाग पाहणार आहोत तो पंचवीसाव्या श्लोकावरती भाष्य करणारा भाग आणि सव्वीसाव्या श्लोकावरती भाष्य करणारा भाग असणार आहे. अर्जुनाने पहिलं जे दर्शन घेतलं ते अतिशय सुंदर होतं, आनंद देणारं होतं. त्यामुळे त्या रूपाचं वर्णन करताना अर्जुनाला खूप आनंद होत होता. पण आता जे उग्र रूप पाहिलं, ज्याच्यामध्ये सगळी सृष्टी आणि त्या सृष्टीतले चराचर संपतायत, हे जेव्हा त्यांनी पाहिलं त्यावेळेला अर्जुनाला मोठा धक्का बसला. अर्जुन त्या रूपाचं वर्णन करताना म्हणतो की तक्षकाच्या तोंडी भरावे जहर, पिशाच्च संसार काळ रात संचार काळ रात्री. तक्षकाच्या तोंडामध्ये पूर्ण जहर भरलेलं असावं, विष भरलेलं असावं, किंवा रात्री काळरात्री पिशाच्याचे सं संचार दिसावेत, किंवा वज्राग्नीने अघोर आवेशे परजावे जैसे पावकास्त्र, आग्नेयास्त्राचा प्रयोग करावा, तैसे तुझी तोंडे भासती प्रचंड, जेथोनी उदंड त्वेष वाहे. तसं म्हणाले तुझी तोंड प्रचंड भासतायत आणि जिथून त्वेष वाहताना दिसतोय, आमच्यावरती जणू मृत्यूरसाचे लोंढे आल्यासारखं वाटतंय. ज्याप्रमाणे ज्वालामुखी फुटल्यानंतर त्याच्यातला लाव्हारस बाहेर पडतो, त्याप्रमाणे हा मृत्यूरस बाहेर पडलाय अशी कल्पना इथे स्वामींनी केलेली दिसते. हे सगळं ना म्हणजे आपण जिओग्राफिक किंवा त्या प्रकारचे चॅनेल जर पाहिले आणि त्याच्यावरती जे काही संहारक ज्वालामुखीचं रूप वगैरे दाखवलं जातं कधी कधी, ते जर पाहिलं तर मग ह्या गोष्टी कळायला आणखीन सोप्या जातील. म्हणजे आत्ता आपण जे बसलो आहे ते पुस्तक घेऊन, वही घेऊन असा अभ्यासाला बसतो. पुढची पिढी आहे त्यांना ते चित्रमय आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेऊन जर शिकवायचं असेल तर अशी ती चित्र आणि त्या चित्राच्या आसपास या ओळी की त्याचा संदर्भ आणि त्या ओळी जर लिहिल्या तर त्यांना ते कळायला सोपं जाईल की संहारक रूप कसं असतं. मग एखादं सुनामीचं चित्र असेल किंवा सुनामीने जो काही नाश घडवला, निसर्ग चक्रीवादळाने जो विनाश घडवला, तर हा विनाश कसा होतो ते दाखवून मग तिथे भगवंतांचं संहारक रूप कसं असेल, असं जर काही केलं तर कदाचित त्या नवीन पिढीला ते कळायला सोपं जाऊ शकेल. थोडं विषयांतर, पण एक चिंतनाला नवीन एक दिशा. अर्जुन ते म्हणतो की देवा, खरं तर मी जे रूप पाहण्याचा आग्रह धरला होता ते रूप सुख मिळण्यासाठी म्हणूनचं होतं, शांत होण्यासाठीचं होतं. पण म्हणाले तुझे विश्वरूप देखिले अणुमाळ, सुखाचा दुष्काळ तोची झाला. की तुझे रूप पाहिलं सुखाचा दुष्काळच झाल्यासारखं वाटतं, म्हणून आता अस्ताव्यस्त आवरी आवरी आपुले श्रीहरी विश्वरूप. आता देवा हे काही जे पसरलेलं काळरूप आहे ते आता आवरा आवरा. म्हणजे दोन वेळा सांगितलं, आग्रहपूर्वक सांगितलं. त्यांनी सांगितलं की आमचा तू धनी आहेस, आमचा स्वामी आहेस, आमुचा तू धनी प्रभो चक्रपाणी, तुझं विनवणी एवढीच. की माझी विनवणी एवढीच आहे की तुम्ही याच्यातनं मला आता बाहेर काढा, हा पसारा सगळा आवरा, हे मला काही पाहवत नाही आहे. खरं सांगायचं तर म्हणाले <clears throat> काळाचं भय मला नव्हतं की जेव्हा इंद्रपूर इंद्रपुरी जिंकायला दानव आले त्यावेळेला त्यांचा पराभव करण्यासाठी मी पुढे झालो आणि त्यांचा पराभव केला. काळाचा काळाचं भय त्यावेळेला मला वाटत नव्हतं, पण आता जे मी काही पाहतोय ते मात्र फार धक्कादायक आहे. म्हणून अर्जुनाने बघा की आता ही अभंगचरण आठशेवा आहे, तो मी आधी सांगतो. काळाची ही भय वाटेना अंतरी, जरी तो सामोरी उभा ठाके. की ते काळाचं भय मला अगदी मनात कधीही स्पर्श करून गेलं नाही, जरी काळ समोर आला तरी. पण हेच सातशे शहाण्णवाव्या अभंगचरणात ते काय म्हणतात, आता महाभयापासून श्रीहरी त्वरे मुक्त करी मज लागी. आता मात्र मला महाभयातनं मुक्त करा. आता असं का म्हटलं त्यांनी, कारण हे संहारक रूप जे आहे त्याच्यात अनेक धक्कादायक गोष्टी त्यांनी प्रवेश करताना पाहिल्या. कौरव सगळे गेले, भीष्माचार्य गेले, द्रोणाचार्य गेले, कर्णादी ऋष जे कोणी वीर होते ते गेले, चतुरंग सेना, चतुरंग सेना म्हणजे हत्तीदळ असेल, घोडदळ असेल, पायदळ असेल, उंटाचं दळ असेल, चार अंग, चतुर चार अंग असणारं सैन्य, ते सगळ्या प्रकारचं सैन्य भगवंतांच्या मुखामध्ये गेलेलं दिसलं. त्याला ज्ञानेश्वर माऊलीने फार सुंदर दृष्टांत दिला. म्हणाले ज्याप्रमाणे अशोकाच्या झाडाला कोवळी पानं असतात आणि ती फार सुंदर दिसतात, अतिशय कोवळी पानं असतात, अतिशय नाजूक असतात, आणि ती जर पानं उंटाने खाल्ली, ती कोवळी कोवळी पानं आहेत आणि ती उंटाने तोडली आणि ती सगळी आपल्या दातांखाली चिरडली तर कसं दिसेल. तसं हे विश्व जे आहे ते विश्व म्हणजे जणू अशोकाची कोवळी पानं आहेत आणि त्या विश्वरूपाचं काळरूपाचं जे मुख आहे ते म्हणजे उंटाचं मुख आहे.
की तो ते सगळं अगदी थंडपणाने ते सगळं चावून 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 संपवून टाकतोय. अर्जुनाने तेही बघितलं. म्हणजे त्याचं वर्णन करताना त्यांनी सांगितलंय, चघळावे उंटे अशोकाचे टाळे तैसे मुखी गेले वाया लोक. आठशे पंचावन्नावा चरण. मुकुटासहित मस्तकेही येथे कैसी चिमट्यात सापडली. मुकुटासकट डोकी गेली. जणू रगडोनी तयांचे तो कैसे पीठ झाले दिसे दाढांमाजी. आणि ते सगळं रगडून त्याचं पीठ झालं, म्हणजे त्या मुकुटाचं सुद्धा. मग त्या मुकुटाला हिरे माणकं होती, मग त्याचं काय झालं तर ती म्हणाले दातामध्ये अडकून पडली. ज्याप्रमाणे आपण पेरू वगैरे खाताना त्याच्या बिया अडकतात ना, तसं मुकुटावरील हिरे माणकेही अडकिली काही तीक्ष्णदंती. मग त्याच्यात माणिक होते, डाळिंबाचे दाणे असतात तसं माणिक होते. मग त्याचं काय झालं, तया माणिकांचा होऊन या चुरा पसरला सारा जिव्हेखाली. त्या माणिकांचा चुरा झाला आणि तो जिभेखाली पसरला गेला. पुढे म्हणाले काय झालं तर मग मग पार्थ म्हणे नवल हे पायी पायी दुजी गती नाही भूतांसी या. पार्थ म्हणतोय नवल पहा की या प्राणीमात्रांना दुसरी गती नाही, हा असाच त्यांचा संहार होणार आहे ते तो पाहतोय. आणि मग ते पाहिल्यानंतर अर्जुन भगवंतांना काही विचारणार आहे. अर्जुन म्हणतो की देवा, हा विलक्षण असा जठराग्नी तुमच्या पोटात प्र प्रदीप्त झालेला दिसतोय. ज्याप्रमाणे एखादा रोगी आजारातनं उठला आणि त्याला खाखाई सुटली की त्याला काय लगेच जे मिळेल ते तो खायला लागतो. दोषी ज्वरातून वटावता वाटावता म्हणजे वटावता उठे तया लागी खाखा जैसी. आता हा वाटावता किंवा वटावता हा शब्द खास कोकणातला. आणि पुन्हा हे आठशे ब्याऐंशीव्या चरणामध्ये जे उदाहरण दिलं आहे ते पाहताना मला थोडंसं स्वामींच्या पुन्हा चरित्रातलाच कथाभाग आठवतो की स्वामींचं जे आजारपण झालं त्या आजारपणानंतर बऱ्याच वेळा स्वामींना अशी भूक लागायची आणि पहिलं संपतंय तोपर्यंत त्यांना दुसरं लागायचं, मग अगदी मऊभातसुद्धा चालायचा, असं वर्णन त्यांच्या चरित्रामध्ये आहे. तर हा चरण वाचताना मला त्याची आठवण झाली की देवा, ज्याप्रमाणे एखादा भणंग म्हणजे भिकारी हा वणवण हिंडतो दुष्काळामध्ये, काय मिळतं का मिळतं का, तैसी तुझी देवा वळवळे जिव्हा, म्हणजे जिव्हा ही भणंगासारखी वळवळती आहे, चाटीता बरोबा ओष्ठप्रांत आणि जिव्हल्या चाटते आहे.
तुझी या वदना पासोनिया साच सुटले नाहीच काही एक, श्रीहरी प्रखर ऐसी तुझी भूक मज अलौकिक वाटत असे. देवा, ही तुझी भूक मला अलौकिक वाटते, तुझं तुझी वखवख जी आहे ती वखवख ही मला अलौकिक वाटते, असं अर्जुन भगवंतांशी बोलताना सांगतोय. असं वाटतंय की त्रैलोक्य पुरणार नाही एका मुखासाठी, तुझी असंख्य मुखं आहेत, आता एवढी त्रिभुवनं आणायची कुठनं, म्हणजे तुझं पोट भरायचं कधी, नाही का? असं भगवंतांना अर्जुन थक्क होऊन विचारतोय. अर्जुन म्हणतो, त्रैलोक्याचे मूळ कारण तू होसी, वेद्य तू वेदांसी पद्मनाभा. अरे देवा, या त्रैलोक्याचं कारण तूच आहेस, तुझ्यामुळेच तर त्रैलोक्य निर्माण झालंय. विश्वासी तू वंद्य होसी चक्रपाणी, ऐक विनवणी एक वेळ. की विश्वाला <clears throat> तू वंद्य आहेस म्हणून माझी विनवणी ऐक. बोलोनी या ऐसे करी नमस्कार, लववोनी शिर पादपद्मी. असं म्हणून अर्जुनाने नमस्कार केला, आपलं मस्तक भगवंतांच्या चरणकमळावरती लववलं, नम्र केलं. मग म्हणे पार्थ प्रभो ऋषिकेशी, माझी बोलासी चित्त द्यावे. आणि मग पार्थ म्हणतो, देवा आता माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावं. पुसले मी तुझं विश्वरूप ध्यान, व्हावे समाधान म्हणून या. की माझं समाधान होण्यासाठी विश्वरूपाचं ध्यान मी विचारलं. तोची एकाएकी रूप हे धरोन कैसे त्रिभुवन गिळतोसी. मग हे सगळं त्रिभुवन तू का ग गिळतोस आणि सगळ्या हातामध्ये तीक्ष्ण शस्त्र परजून तू उभा का राहिला आहेस? तू क्रोधाने डोळे वटारून विशाल होऊन ही सगळी लीला का करतोयस? आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता भगवान श्रीकृष्ण त्याला देणार आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आता आपण आलोय बत्तीसावा श्लोक आणि अभंग चरण संख्या नऊशे सव्वीस, तिथून आता आपण पुढचा भाग पाहतोय. अर्जुनाला <clears throat> भगवंत असं सांगतात की ऐकोनी हे बोल म्हणे नारायण, कोण मी म्हणून विचारेसी. की तू कोण, मी कोण आहे, मी ह्या रूपामध्ये आहे, हा मी कोण आहे आणि मी हा कसा भयंकर विस्तार का केला आहे हे तू विचारतोयस, तर मी त्याचं उत्तर सांगतो, मी तर काळ आहे <clears throat> आणि लोकांचा संहार करायला आलो आहे. असंख्य अशी मुखं पसरून मी हे सगळं त्रैलोक्य गिळून टाकणार आहे. पार्थ त्याच्यावरती म्हणतो, पार्थ म्हणे तेथ मागील संकटा त्रासोनी अनंता प्रार्थिले मी, परितोषला हा कैसा विपरीत जाय वाढवीत उग्र रूप. मी कशासाठी प्रार्थना केली आणि काय समोर आलं, नाही का? मी केली शांततेसाठी आणि आलं जे समोर ते भीषण रूप आलं.
ऐकोनी आपुले कठोर हे बोल, निराश होईल दुःखी पार्थ. देवाने हा विचार केला की आपलं कठोर बोलणं ऐकून पार्थ आणखीन दुःखी होईल. जाणोनी हे मग देव म्हणे तया नको धनंजया भिऊ येथे. म्हणून देवाने सांगितलं तू अजिबात घाबरू नकोस. ऐशा या संहार संकटाची झळ तुम्हा न लागेल पांडवांची. या संहाराची झळ तुम्हाला अजिबात लागणार नाही. तुम्ही <clears throat> सगळेजण जे पांडव आहात, जे माझे भक्त आहात, त्यांना या संहाराच्या चक्रातनं जायला लागणार नाही. ऐकोनिया पार्थे ऐसे आश्वासन, जाता जाता प्राण सावरले. की हे पार्थाने ऐकलं आणि त्याचे जे जणू शरीरातनं निघू लागलेले प्राण होते ना, ते थांबले. सापडला पार्थ काळ संकटात, परी केला मुक्त नारायणे, म्हणून सावध होऊन त्वरित देवोनी या चित्त ऐकू लागे. आणि मग तो आता सावध होऊन ऐकायला लागला की चला आता आपल्याला तर भीती नाही ना. तोची देव म्हणे तुम्ही माझे भक्त, म्हणून या मुक्त केले तुम्हा. देव म्हणतात की तुम्ही माझे भक्त आहात, त्यामुळे मी तुम्हाला आधीच मुक्त केलेलं आहे. बाकीचा हा दळभार आहे तो दळभार मी ते संपवून टाकणार आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये काही होणार नाही, कारण तुम्ही मला शरण आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला त्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. मग त्यांनी <clears throat> पुढे असं सांगितलं की हे सगळे जे काही <clears throat> सैन्यदळ आहे ना, हे सैन्यदळ म्हणजे काय आहे, तर हे म्हणाले सगळं जे आहे ते भासमान आहे. मृगजळाचा पूर आल्यानंतर किंवा सापा कापडाचा साप केल्यानंतर जसं वाटतं तसं, म्हणजे भासमान आहे. या बाहुल्या आहेत, कळसूत्री बाहुल्या आहेत सैन्य म्हणजे, त्यामुळे त्यांची भीती घेऊ नको, त्यांना मी संपवून टाकलेलंच आहे. हे पुन्हा त्यांनी भगवंतानी तिथे अर्जुनाला अगदी समजावून सांगितलेलं आपल्याला दिसतं. <clears throat> पुढे हा संवाद आणखीन चालू राहिला. अर्जुनाला भगवंतानी कुणाचीही भीती घालून घेऊ नको हे सांगताना काय काय सांगितलं तोही भाग अतिशय सुंदर आहे. ते सगळं ऐकल्यानंतर संजयाचं एक वचन आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचा अर्जुनाचं क्षमापन स्तोत्र म्हणूनचा भाग येणार आहे. हा सगळा भाग अतिशय सुंदर आहे. तो भाग आपण पुढच्या भागामध्ये म्हणजे तेराव्या भागामध्ये पाहूया. आजच्या पुरतं थांबूया. ओम रामकृष्ण हरी.